नमस्कार. आजच्या या शुभप्रसंगी उपस्थित आपल्या सर्वांचे आवडते पुण्याचे भूषण आदरणीय उल्हासदादा, ज्यांच्या कल्पकतेतून हा कार्यक्रम होतोय आणि ज्यांनी खूप मेहनत घेऊन आजचा दिवस या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात, ते आपल्या सर्वांचे मित्र प्रवीण वाळिंबे, मंचावर विराजमान सर्व 75 ज्यांनी ओलांडली ते सर्व आदरणीय पत्रकार बंधू भगिनींनो आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, आज खरं म्हणजे खूप आनंदाचा दिवस आहे असं मला वाटतं. आताच बाविस्कर सरांनी सांगितलं की आज गुरुपौर्णिमा आहे. खऱ्या अर्थाने 2 दिवसापूर्वी झालेली आज गुरुपौर्णिमा आज आपण या ठिकाणी साजरी करतोय. मला वाटतं आज मला पानशेतचं धरणंसुद्धा आजच फुटलं होतं आणि तोही आठवणीचा दिवस, आठवण करून देणारा दिवस आहे असंही वाटतं. पुण्यातील निवृत्त ज्येष्ठ पत्रकारांच्या या स्नेह मेळाव्यात आपण सगळे सताईशी व्हा अशी परमेश्वराला प्रार्थना करूया. अतिशय अनुकरणीय आणि वेगळ्या प्रकारचा आजचा कार्यक्रम आहे. मी अनेक वर्ष पुण्यात अनेक कार्यक्रम करतो, पण 10 वर्षापूर्वी आपल्याला झालेला जो कार्यक्रम 10 वर्षानंतर जेव्हा सर्व पत्रकार भेटतो, जवळजवळ 50-60% तर माझे जवळचे मित्र आहेत. काही ना काही कारणाने सगळ्यांशी संबंध आलेला आहे. इथं बसले जे नावं घेतात ते भरपूर नावं निघतील, पण त्यामुळं हा आगळा वेगळा असा कार्यक्रम आहे आणि यासाठी दादाने वेळ दिला त्याबद्दल मी दादांचं मनापासून स्वागत करतो. आणि खरं म्हणजे ही प्रवीण वाळिंबे यांची कल्पना आहे आणि त्यामुळे त्यांना जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे, कारण इतक्या लोकांना कॉन्टॅक्ट करणं म्हणजे पत्रकारिता सोडून गेल्यानंतर पत्ते बदलले, फोन नंबर बदलले, गोष्टी राहण्याची जागा बदलली, तरी जिद्दीने त्या सर्वांना कॉन्टॅक्ट करून एकत्र करणं हे फार तसं जिकिरीचं काम आहे आणि ते वाळिंबेच करू शकतात मला वाटतं. खऱ्या सरांनी सांगितलं ते खरे डोळस ते आहे आपल्यामध्ये, असं मी या निमित्तानं नक्की सांगतो. 10 वर्षापूर्वी त्यांनी पुण्यातील निवृत्त पत्रकारांचा पहिला स्नेहमेळावा आयोजित केला होता. आजच्या या स्नेहमेळाव्यात मिळालेल्या आपल्या सर्वांचा एवढी उपस्थिती बघून खरोखर अशा प्रकारच्या स्नेहमेळाची गरज आहे असं मला मनापासून वाटतं. विशेष सांगावं वाटतं की असा स्नेहमेळावा केवळ पुण्यातच घडू शकतो. महाराष्ट्रात असा स्नेहमेळावा कुठं घडला असं मी आजपर्यंत ऐकलं नाही, वाचलं नाही आणि त्यामुळं आपल्या सर्वांच्या प्रतिसादाबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. 75 वर्षावरील 34 ज्येष्ठ पत्रकार आपल्यात आहेत आणि आज ते 34 पूर्ण येऊ शकले नाही, पण जेवढे आले त्या सर्वांबद्दल त्यांना आपण पुणेरी पगडी घालून त्यांचा सन्मान केला, हा याचा खूप आनंद आपल्या सर्वांना आहे.
खरं तर आपल्या पिढीने पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाला सदैव दिशा देण्याचं काम केलं आहे. पूर्वी पुण्यामध्ये लोकसंख्या कमी होती, म्हणजे आज 40-50 वर्षापूर्वी जर आपण विचार केला तर खूप 20 लाखाच्या वर लोकसंख्या नव्हती. मला आठवतं आम्ही लहान असताना. आता तर आज पेपरला आलं 75 लाखाच्या वर आपली लोकसंख्या पोचली. त्यावेळेला मला आठवते सकाळ, केसरी, तरुण भारत, प्रभात, विशाल सह्याद्री, पुणा हेरल्ड, पुणा डेली अशी निवडक वृत्तपत्र होती. कारण आमच्या घरी तेव्हा ती यायची, त्यामुळे ती नावं आठवते. विशाल सह्याद्री होतं, महाराष्ट्र, पुणा हेरल्डचं नंतर महाराष्ट्र हेराल्ड झालं. आणि त्यावेळी आकाशवाणी वगळता TV नव्हता, कॉम्प्युटर नव्हता, मोबाईल नव्हता, व्हॉट्सअप नव्हता, इंटरनेट नव्हता, फेसबुक नव्हतं, इंस्टाग्राम नव्हतं, हे काही नव्हतं. आणि तरी पुण्याचं पुणेरीपण हे टिकून होतं आणि खूप चांगल्या बातम्या त्या आपण लोकांना दिल्या आणि त्याबद्दल त्यांच्या ज्ञानात भर पडली. त्यानंतर मला आठवते पत्रकारांना पगार फार कमी असायचा. म्हणजे अनेक मित्र माझे जुने आहेत, पत्रकारिता पूर्ण दिवस करायचे, पण शेवटी घर भागवायचे तेवढ्या पगारामध्ये भागवताना फार दमछाक व्हायची. आज परिस्थिती थोडी वेगळी आहे, पण त्यावेळेची परिस्थिती मला अजूनही आठवते. माझा जुना मित्र एक उद्धव वडसळकर आज नाही इथे, पण मी जेव्हा त्याची आर्थिक विवंचना बघायचो तेव्हा वाटायचं अरे एवढा समाजासाठी हा मनुष्य काम करतो, इतकी दमछाक घेतो आणि त्याला घर चालवायलाही अडचण येते, अशी त्यावेळची परिस्थिती होती. पण तेव्हा पत्रकार मात्र त्या पिढीतील पत्रकारितांनी पत्रकारिता हा धर्म मानून त्यांनी काम केलेलं आहे आणि तो धर्म म्हणून त्यांनी स्वीकारला. पुणे पुण्यात वाढत गेले, आता तर कॉस्मोपॉलिटन झालेलं आहे, वृत्तपत्रही वाढत गेले, खूप वृत्तपत्र आता पुण्यात आली. विद्येचे माहेरघर असणारे पुणे आपल्याला माहिती आहे, टांग्याचं शहर, पेन्शनरचं शहर असं म्हणत म्हणत सांस्कृतिक नगरी झाली, शिक्षण नगरी झाली, औद्योगिक नगरी झाली, क्रीडा नगरी झाली, ITBT city झाली, ऑटो हब, उद्यान नगरी, पर्यटन नगरी, महोत्सवाचं शहर बनत गेलं. म्हणजे या पुणं जसजसं वाढत गेलं तसतसं वेगवेगळं त्याला नावं जोडली गेली आणि या सर्वांचं प्रतिबिंब हे वर्तमानपत्रात पडत राहिलं आपल्या सर्वांच्या पत्रकारितेमुळे आणि त्यामुळे आजही त्यात भर पडत आहे. एका अंदाजानुसार मला वाटतं पुण्यात हिंदी, मराठी, इंग्रजी धरून जवळजवळ 20 लाख वृत्तपत्र रोज विकली जातात, खपतात असं मला वाटतं. या वाढत्या वृत्तपत्रसृष्टीचा पाया आपणच सारा ज्येष्ठ पत्रकार रचला, याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. निवृत्त ज्येष्ठ पत्रकारांचा स्नेह मेळावा यामध्ये निवृत्त हा शब्द मला योग्य वाटत नाही, कारण आपल्यामधील असंख्य ज्येष्ठ पत्रकार भले नोकरीतून निवृत्त झाले असतील, मात्र पुस्तक लिहिणे, दिवाळी अंक काढणे, पुस्तकाची भाषांतर करणे, संपादन करणे, इथं मल्हार रणकिल्ले, राजीव साबळे मी पाहतो सदैव काम म्हणजे निवृत्त झालेलं नाही ते अजूनही, आणि अशा विविध प्रकारे दर्जेदार काम आजही करीत आहेत. त्यांच्या या जिद्दीचं या ठिकाणी मी मनापासून कौतुक करतो.
निवृत्त ज्येष्ठ पत्रकारांमध्ये महिला पत्रकारांचं योगदान मोठं आहे. घरातील संसार सांभाळत पत्रकारितेचं काम केलेल्या या सर्व महिला पत्रकारांचं मी विशेष कौतुक या ठिकाणी करतो. आत्ताच प्रवीण वाळिंबे यांनी सांगितलं की माझी पत्रकारिता या विषयावर आपलं एक पुस्तक तयार करायचं आहे एकत्रितपणे. मला वाटतं ही खूप चांगली कल्पना आहे आणि त्या दृष्टीने आपण आयुष्यभर पत्रकारिता केली, त्यामध्ये आपली दोन दोन पानं जर ती दिली तर एक मला वाटतं नवीन पिढीसाठी एक चांगली दिशा होईल असं मला वाटतं आणि निश्चित स्वरूपात सर्व पत्रकारांनी त्यात भाग घ्यावा असं मला वाटतं आणि ते नव्या पिढीला दिशा देणार असेल असं मला वाटतं. आपल्या सर्वांच्या उमेदीच्या काळात पुणे श्रमिक पत्रकार संघाची भव्य वास्तू उभी राहिली. अजूनही आठवते, आम्ही पूर्वी जायचो पण आम्ही नेहमी आग्रह असायचा की पत्रकार संघाची अभियान ती उभी राहिली. हे फार मोठे पायाभूत योगदान आपल्या पिढीने दिलं आहे. वृत्तपत्रे व पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. लोकशाहीचा हा स्तंभ आपल्या पिढीने अतिशय भक्कम केला, याबद्दल आपला सारा समाज हा आपला ऋणी आहे असं मी राहील असं माझी खात्री आहे. निवृत्त ज्येष्ठ पत्रकारांचे निश्चितच काही प्रश्न आहेत. स्वतःचं घर, आरोग्य सेवा, पेन्शन असे असंख्य प्रश्न आपल्या पुढे असतानाही पत्रकारितेचा बाणा आपण सोडला नाही याचे मी मनापासून कौतुक करतो. याचं कारण आपण नोकरीमुळे पत्रकार नव्हतात तर हाडाच्या पिंडाने पत्रकार होता. आपल्या सर्वांचाच मी समाजाला मार्गदर्शन करणारा दीपस्तंभ मानतो. पत्रकारितेतील कोहिनूर असणाऱ्या आपल्यासारख्या निवृत्त ज्येष्ठ पत्रकारांचा मेळावा देखील कोहिनूर मंगल कार्यालयात होतोय, हे विलक्षण योगायोग आहे असं मला वाटतं. निवृत्त ज्येष्ठ पत्रकारांच्या पुढील उपक्रमांना माझ्या कोहिनूर ग्रुपतर्फे सदैव साथ राहील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज या कार्यक्रमास अनेक वृत्तपत्राचे मुख्य संपादक आमचे मित्र विजयजी बाविस्कर आहेत, बरेच हप्ते येतील. पत्रकार संघ व प्रतिष्ठानचे पदाधिकारी आवर्जून उपस्थित राहिले, या सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो आणि आपण सर्वजण सदायुषी व्हा अशी परमेश्वराला प्रार्थना करून माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.